श्री संत तुकाराम महाराजांच्या तीनशे पंचाहत्तराव्या वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र देहू येथे नुकताच अखंड हरिनाम सप्ताह व गाथा पारायण सोहळा पार पडला. हा सप्ताह एक ते सहा जून या कालावधीत पार पडल्याचे श्री सद्गुरू भजलिंग महाराज मठ ट्रस्टचे करकमचे अध्यक्ष प्रभाकर वास्ते यांनी सांगितले. या सप्ताहात पहाटे काकडा, गाथा पारायण, भजन, प्रवचन, हरिपाठ व सायंकाळी सात ते नऊ या वेळेत कीर्तन झाले. हरिभक्तपरायण भानुदास मोरे देहू, प्रकाश महाराज कापसे, ज्ञानेश्वर महाराज सुमंत, ओंकार जोशी, ज्ञानेश्वर नरसाळे व हरिभक्तपरायण भारत थोरात करकंब यांच्या काल्याचे कीर्तन झाले. हरिभक्तपरायण भारत वास्ते, महादेव जाधव, नवनाथ नरसाळे, गौरी इनामदार, शांतीलाल आवटे यांची प्रवचने झाली. यासाठी प्रभाकर वास्ते, माऊली पिसे, बाळासाहेब रसाळ, गजानन गायकवाड, कवींद्र रेडे, मच्छिंद्र जाधव, सौरभ देशमुख, सुरेश बाबर, विश्वनाथ जोशी, पांडुरंग पिसे, माऊली शिंदे, संतोष तुपसौंदर, विद्या वास्ते, राजनंदा देशमुख, मीनाक्षी वास्ते, अरुणा रसाळ, रंजना ढोबळे, महादेवी बुखरे आदींनी विशेष परिश्रम घेतले.